जागतिक किडनी दिवसाचं औचित्य साधून डेक्कन नेफ्रोलॉजी सोसायटीच्या वतीनं आज सायकल रॅली काढण्यात आली. शहरातील मुख्य मार्गावरून जनप्रबोधन करत ही सायकल रॅली पूर्ण झाली. त्यामध्ये Kolhapur शहरातील नामवंत डॉक्टरांचा सहभाग होता. किडनी हा शरीरातील महत्त्वाचा अवयव असून किडनीच्या कोणत्याही आजाराकडे दुर्लक्ष करू नका, असं आवाहन करण्यात आलं. आजच्या जागतिक किडनी दिवसाचं औचित्य साधून Association of Physicians of India, Kolhapur Urological Society, KMA, KDGPA, NIMA, NIHA GPA यांच्या वतीनं Kolhapur आत सायकल रॅली काढण्यात आली. दसरा चौकातून सुरू झालेल्या रॅलीत 50पेक्षा अधिक सायकलपटूंचा सहभाग होता. Venus corner, Dabholkar Chowk, Chhatrapati Tararani Chowk, Dhairyaprasad hall, police ground, Merryweather ground, Mahavir college, Khanwilkar petrol pump मार्गे ही रॅली जैन बोर्डिंग इथं आली. या रॅलीतून किडनीचं आरोग्य आणि वेळेवर उपचारांचं महत्त्व, निरोगी जीवनशैली याबद्दल मार्गदर्शन करण्यात आलं. किडनी हा शरीरातील अत्यंत महत्त्वाचा घटक असून किडनी स्टोनकडे दुर्लक्ष करू नये, वेळेवर योग्य उपचार घ्यावेत, असं आवाहन करण्यात आलं. या रॅलीमध्ये डॉक्टर अजित जोशी, डॉक्टर प्रकाश शालबिद्री, डॉक्टर अभिजित कोराणे, डॉक्टर विलास नाईक, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्यासह स्वयंसेवी संस्थांच्या प्रतिनिधींचा सहभाग होता.